पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुण्यातल्या जिल्हा न्यायालय स्थानक ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं लोकार्पण काल केलं. या मार्गिकेमुळे वाहतूक सोयीस्कर होऊन वेळ वाचणार आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
आज देशामध्ये अनेक कोटीचे प्रकल्प मोदीजींनी पुण्याला दिले. पुण्यावर मोदीजींचं खूप मोठं प्रेम आहे, योगदान आहे. आम्ही सगळे त्यांचे ऋणी आहोत. आज ज्येष्ठ नागरिकांना आजच्या मेट्रोचा खूप मोठा फायदा होणार आहे. तो म्हणजे आमचा बसनं जायचा प्रवास हा वाचणार आहे आणि थेट आम्हाला मेट्रोनं जाता येणार आहे. आणि ज्येष्ठांसाठी विशेष नियोजन त्यांनी केलेलं आहे. ट्रॅफिकचं मधनं माफी मिळणार आहे. खूप बरं वाटतं.
स्वारगेट ते शिवाजीनगर. स्वारगेट हा पुण्यातील मेन बस स्थानक, जिथे खूप वर्दळ असते, जिथून पुण्याची सुरुवात होते खरं तर, त्या तिथपर्यंत मोदींनी आज मेट्रो आणली आहे. त्यामुळे आमच्यासारख्या युवकांना याचा खूप मोठा फायदा होतोय की आम्हाला कॉलेजला यायला जायला किंवा आमच्या नोकरीला यायला जायला मेट्रो हे खूप मोठं प्रवासीय माध्यम आहे, जिथून आम्हाला विदाऊट ट्रॅफिक ट्रॅव्हल करता येणार आहे. आणि हे मेट्रोचं जाळं पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात अख्ख्या पुणे शहरात पसरतंय, याचा मला खरंच आनंद होतोय.